शारदा एज्युकेशन सोसायटी संचलित आनंद विश्व गुरुकुल ठाणे आयोजित भात लावणी व छोटा कमांडो प्रशिक्षण शनिवार दिनांक 13 जुलै 2024 व रविवार या दिवशी सावरोली, सोगाव, शहापूर या ठिकाणी आयोजित केले होते. या उपक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री विलास ठुसे सर व सचिव माननीय डॉक्टर श्री प्रदीप ढवळ सर यांची प्रेरणा मोलाची ठरली. शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर सौ वैदेही कोळंबकर यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता चौथी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. यावेळी शाळेच्या समन्वयिका सौ सोनाली माने, व्यक्तिमत्व विकास विभागाच्या समन्वयिका सौ मयुरा गुप्ते मॅडम, शिक्षण आर्मी विंग संस्थेचे प्रशिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. उपक्रमाच्या पहिल्या दिवशी मुलांनी प्रत्यक्ष शेतावर जाऊन भात लावणी करण्याचा अनुभव घेतला. नदीत छोटे मोठे ओढे, सर्व दूर पसरलेली हिरवळ पाहण्याचाही आनंद घेतला. तसेच एकत्रितपणे स्वयंपाक बनवण्याचा अनुभव घेतला. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू जाणवलं. उपक्रमाच्या दुसऱ्या दिवशी मुलांना आर्मी विंग संस्थेच्या प्रशिक्षकांनी धनुर्विद्या, रायफल शूटिंग, अडथळा शर्यत आणि वेगवेगळे शारीरिक प्रशिक्षण दिले व ग्रामीण जीवन जवळून पाहता आलं. तसेच गावातील राईस मिल दाखवण्यात आली व त्याविषयी माहिती देण्यात आली. संस्थेच्या सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, समन्वयिका, सर्व शिक्षक, प्रशिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या सहकार्याने हा 2 दिवसीय उपक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.